केलेलं वक्तव्य हे जाणीवपूर्वक वक्तव्य आहे. कारण का की आंबेडकर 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 असं ज्या वेळेला विरोधी पक्ष आणि सर्व संसदेतले सदस्य बोलतात, त्यावेळेला अमित शहा सारखा माणूस मनातून त्याचा राग उफाळून येतो आणि आंबेडकरांविषयी असलेला द्वेष त्यांच्या तोंडातून बाहेर पडतो.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
भारतीय संविधानाचा
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
दोन तीन तीनच्या लाईन करा.
ही रॅली सन्मान रॅली आहे. गृहमंत्री अमित शहाच्या निषेधार्थ आहे सन्मान रॅली. भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा.
संविधान सन्मान मिरवणूक या ठिकाणी दौंड या ठिकाणी होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज सर्व आंबेडकर संघटनेच्या वतीने भारताचे शिल्पकार ज्यांनी संविधान तयार केलं आणि तुम्हा आम्हाला सुखा समाधानाचं जीवन दिलं, त्या संविधानाकर्त्याविषयी पार्लमेंटमध्ये गृहमंत्र्यांनी जे शब्द वापरले त्याचा निषेध म्हणून आज आपण सर्व दौंड शहरातील आणि तालुक्यातील भीम अनुयायी आंबेडकर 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 आंबेडकर.
दौंड या ठिकाणी संविधान सन्मान मिरवणूक होत आहे.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, और जब तक सूरज चांद रहेगा, और जब तक सूरज चांद रहेगा, आंबेडकर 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 आंबेडकर. और आंबेडकर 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 आंबेडकर.
जय भीम, जय भीम, जय भीम.
आंबेडकर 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 आंबेडकर
दौंड या ठिकाणी संविधान सन्मान रॅली मोठी जोरदार होत आहे.
आंबेडकर आंबेडकर हो हो हो. छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रविदास महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विनोद जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे गली गली में शोर है, अमित शाह चोर है. अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर
दौंड या ठिकाणी संविधान सन्मान रॅली निघालेली आहे. त्या ठिकाणी सर्व बहुजन, दलित, मागासवर्गीय एकत्र येऊन दौंड शहरामध्ये मोठा जंगी मिरवणूक काढण्यात आलेली आहे.
अमित शहाच्या अरे टकल्याचं करायचं काय, टकल्याचं करायचं काय?
महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज भारतीय संविधान, भारतीय पार्लमेंटमध्ये गृहमंत्री अमित शहानी डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असा 6 वेळा शब्द वापरलेला आहे. आणि ते पुढे असं म्हणतात की एवढ्या वेळ जर तुम्ही देवाची नावं घेतली असतील तर स्वर्गात गेला असाल. हे विधान संविधानामध्ये घटनाविरोधी आहे, तमाम भारतीयांच्या भावना दुखवण्याचे आहेत. त्यामुळं आम्ही सर्व आंबेडकर संघटनेच्या वतीने हे निवेदन आज आम्ही या ठिकाणचे सर्व प्रशासकीय अधिकारी, PI साहेब, तहसीलदार साहेब, विभागीय दंडाधिकारी साहेब या सर्वांना आम्ही निषेधाचा म्हणून निवेदन देत आहोत. त्यांना विनंती आहे की हे निवेदन आमचं तुमच्या पद्धतीने वर पोहोचवावं. 2 मिनिटं.
भाषण होईल, ते आपल्या बिवा जगताप साहेबांचं मनोगत व्यक्त करावे.
सुरुवातीला प्रिअँबलचं वाचन होत्या.
या ठिकाणी आपण सगळेजण भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणार आहोत. सगळ्यांनी हात पुढे करायचा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय भीम,
जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
ऐका, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जो गुंड अमित शहानी जे बाबासाहेबांबद्दल जे बोललेला आहे, 5-6 वेळा बाबासाहेबांचं नाव घेतलेलं आहे, त्याबद्दल घोषणा देतो. सर्वांनी घोषणा घ्यायच्या. आंबेडकर, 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 आंबेडकर. सर्वांनी सर्वांनी जरा नाश्ता करून आला असेल आणि जो खराच भीमान्वय असेल, जो खराच संविधान प्रेमी असेल तर त्यांनी घोषणा द्यायच्या. आंबेडकर, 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 आंबेडकर.
आंबेडकर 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 आंबेडकर. एक मिनिट, अरे ऐका जरा एक.
याच्या विरोधामध्ये संविधान सन्मान रॅलीचं आयोजन समस्त भारतीयांच्या वतीने, भीम सैनिकांच्या वतीने आयोजित केलं.
ए बस बस झेंडे बस. ऐसा ले ले, ऐसा ले झेंडा, ऐसा ले, ऐसा ले. अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अरे मडकेवाली डोक्याच्या बैलाला, या अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे बोल दलिता, अरे लाठी लेके, अरे काठी लेके, इस शासन पे, अरे इस शासन पे, अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो हॅलो.